राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी राज्य विधिमंडळ पावसाळी अधिवेशनात अंतरिम अर्थसंकल्प सादर केला आहे. त्यांनी अंतरिम अर्थसंकल्पात महिलांसाठी मोठी घोषणा केली आहे. महिलांसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची त्यांनी घोषणा केली आहे. चला तर पाहूया काय आहे माझी Ladki Bahin Yojana. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana 21 ते 60 वर्ष वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1,500 रुपये मिळणार आहे. यासाठी दरवर्षी 46,000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात येणार आहे. जुलै 2024 पासून ही योजना सुरू होणार आहे. आता पाहूयात कोण करू शकतं या योजनेसाठी अर्ज. ज्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न रुपये 2.5 लाखापेक्षा कमी आहे त्या कुटुंबातील महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मित्रांनो, ही महिलांसाठी योजना नेमकी कशी आहे ती कमेंट करून नक्की कळवा.